एकोणसाठ सुटला, लढत चालू आहे. लक्ष द्या, शेवटचा एकोणसाठ.
एकोणसाठ पळतोय, ज्या एकोणसाठ मध्ये जवळजवळ सात गाड्या पळत आहेत. सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर पलीकडं रायसिंग आणि अलीकडे इकडे दोघात लढत. कोणी बाजी मारली? हा, आता आठ नंबर न कोण पाहिलं? बैलगाडी मालक स्टेज बची या आणि आपलं नाव सांगा.
आठ नंबरनं गाड्या असाय, सातच गाड्या आहेत. आठवी गाडी येईल कशी? दुसरी कुठली आहे बघा. रात्री सांगितलं, मगाशी पण सांगितलं, अठ्ठावन्न मध्ये आठ, एकोणसाठ आणि साठ ला सात सात गाड्या आहेत. थांबा सुमित, ती गाडी लागली गाठची. थांबा इथं, ते येतात आयोजक. ऍडजस्ट झालंय सगळ्या मालकांचं काहीतरी खाली.